पुण्यात लोकसभा निवडणुकीवरून इच्छुक उमेदवारांमध्ये जुंपली. प्रसिद्धीसाठी रवींद्र धंगेकर फडणवीसांवर टीका करत असल्याचा दावा भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीकांनी केलाय. धंगेकर हे अपघातानं आमदार झाल्याची टीकाही त्यांनी केली. त्यांच्या या टीकेला रवींद्र धंगेकरांनीही चोख उत्तर दिले. लोकसभा निवडणुकीच्या इच्छुकांमध्ये चांगलीच जुंपली. इच्छुकांमध्ये जुंपलेली आहे असं असताना काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर टीका केली होती. त्यावरून भाजपचे माजी आमदार आणि माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांनी रवींद्र धंगेकर हे अपघातानं आमदार झाल्याचा टोला लगावला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून कसब्याप्रमाणे पुणे लोकसभेची निवडणूक देखील जनता हातात घेणार असून समोर कुणीही असलं तरी आपणच निवडून येणार असा दावा धंगेकरांनी केलाय.
रवींद्र धंगेकर हे अपघाताने कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये जिंकून आलेत. दोन हजार नऊ साली तुम्ही लढला, दोन हजार चौदाला जर तुमचा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
दारुण पराभव झाला आणि आता तुम्ही लोकसभेची जी स्वप्न पाहताय, तुम्ही लोकसभा तर सोडा, तुमची विधानसभा पण पुन्हा तुम्ही निवडून येऊ शकत नाही.
चंद्रकांत दादा एकदा बोललेत, आपण बघितलंय. आता ते बोलतील, त्यांना पुणेकर उत्तर देतील. आता मी देऊ शकत नाही, समोरच्याला कमी लेखतात, त्यामुळे त्यांना उत्तर पुणेकर देतील आणि मी पुणेकरांचा उमेदवार आहे, थोडी जगदीश मुळीकांचा उमेदवार आहे.
तर रवींद्र धंगेकर अपघातानं आमदार झाले असं जगदीश मुळीक यांनी म्हटलेलं आहे.